चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार रोजी आहे मकर संक्रांती. नवीन वर्षातला हा पहिला सण आहे आणि मकर संक्रांती म्हटलं की हा सुवासिनींचा सण मानला जातो, पण तसं नाही, हा सर्वांचा सण असतो, महिलांचा, मुलांचा, पुरुषांचा, सर्वांचाच असतो. पण त्यातल्या त्यात सुवासिनी महिलांसाठी हा सण खास असतो. तर सुवासिनी महिलांनी सुगड पूजा कशी करावी, कोणत्या भागात काय पद्धती आहेत आणि सुगड पूजा कशी केली जाते. आता प्रत्येकजण तर करतच असेल प्रत्येक वर्षी, पण ज्यांना माहिती नाही आहे, जे नव्याने करणार आहेत त्यांच्यासाठी मी इथं सुगड पूजा दाखवणार आहे कशी करायची. पण त्या अगोदर संक्रांतीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठून स्वतःच आवरून सूर्याची पूजा करायची आहे. सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. एका तांब्याच्या पाण्यामध्ये हळद कुंकू फूल अक्षदा टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि तिथं आपल्याला नंतर तिथंच बसून आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे वर्ष जे आहे ते सूर्यदेवते देवतेचं वर्ष आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी आपण लवकर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. नंतर आपल्याला पितरांची सेवा करायची आहे, पि पितृस्तुती स्तोत्र पठण करायचं आहे आणि मग नंतर देवपूजा करून आपली रोजची आपण नंतर सुगड पूजा करू शकतो. तर सुगड पूजा करताना मी इथं प्रथम दिव्याची पूजा करून घेतलेली आहे, दिवा लावलेला आहे आणि मग सगळी कोणतीही पूजा असो त्यात आपण पहिली गणपतीची पूजा करत असतो कोणतीही पूजा मांडताना, त्यामुळं मी इथं गणपतीची पूजा करून घेतलेली आहे. नंतर सुगड पूजा करत आहे. तर आता हे सुगड व्यवस्थित ठेवून घे, थोडेसे तांदूळ ठेवायचे पाटावर आणि त्या तांदळावरती सुगड ठेवायचे आणि नंतर सुगडांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे व्यवस्थित. असं सुगड मी पहिले धुवून वगैरे घेतलेले होते स्वच्छ करून, त्यांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर आपल्याला तीळ आणि तांदूळ या सुगडामध्ये प्रथम टाकायचं आहे. तीळ तांदळाचा मान असतो, त्यामुळे सुगडामध्ये प्रथम तीळ आणि तांदूळ थोडे थोडे टाकायचे आहे आणि नंतर आपण जो हे असतो सर्व भाज्या जे त्याच्यात वाण भरत असतो आपण ते भरायचं आहे. आता बघा हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये भरपूर साऱ्या भाज्या पिकतात, धनधान्य पिकतं आणि सुगड पूजा त्यासाठीच मानली जात असावी की असे जे सुगड भरलेले आहेत त्याप्रमाणे घरात धनधान्याची भरभराट असावी, कधी धनधान्य आपल्या घरात कमी पडू नये या हेतूनेच ही सुगड पूजा केली जात असावी. कारण हिवाळीच्या दिवसात शेतात गहू असतो, ज्वारी असते, गाजर असतात, म्हणजे सर्व प्रकारच्या भाज्या पण असतात. हिवाळ्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या भाज्या भेटतात, जसं की उन्हाळ्यामध्ये नाही भेटत, पण हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात शेतात पीक असतं, धनधान्य असतं, तर त्याची पूजा केली जावी त्यानिमित्ताने, त्या धान्याची आभार मानले जावे आणि ते धन धान्य आपण भोगीच्या दिवशी याची भाजी बनवत असतो, मिक्स भाजी. ते ती भाजी आपल्या शरीराला सर्व भाज्या पोहोचाव्यात. आपण असे की ही नको ती नको, आवडीने खातो, कोणती खात नाही, पण त्या दिवशी आपण सर्व मिक्स भाज्यांची भाजी बनवतो आणि ती खाल्ली जाते. त्यानिमित्ताने आपल्या शरीरात सर्व प्रोटीन जातात, जे आपण आवर्जून खात नाही त्या भाज्या पण खाल्ल्या जातात त्या दिवशी. त्यानिमित्ताने ही सुगड पूजा व ही भोगीची भाजी केली जाते. आता मी फुलं अर्पण करून घेत आहे. मधलं जे सुगड आहे त्याच्यावर मी ती पंती वाटी ठेवलेली आहे, जी मातीचीच भेटती, त्याच्यामध्ये तीळ आणि तांदूळ ठेवायचे असतात. आणि नंतर फुलं अर्पण करून सुगडांना तिथं तिळगुळाचं लाह्यांचं नैवेद्य दाखवायचं आहे. गणपतीला गुळ खोबऱ्याचा आणि सुगडांना तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर मी धूप वगैरे ओवाळून घेतला आहे. आणि बघा, काही भागामध्ये अशी विडा घेण्याची पद्धत असते. म्हणजे ज्या सुवासिनी महिला आहेत जी पहिले प्रथम लग्न झाल्या पहिल्या वर्षी दुसऱ्या महिलेचा विडा घेते आणि मग ती प्रत्येक वर्षी त्याप्रमाणे विडा घेत असतात ओटीमध्ये. आणि कोणी कोणी त्या विड्यामध्ये जसं होईल तसं वरचे वरते जे वस्तू आहेत त्या दोन एकच्या ठिकाणी दोन दोन करतात, परत पाच पाच करसा करतात, अशा मोठा विडा बनवतात. पण मी इथं एक एक वस्तू ठेवलेली आहे, म्हणजे खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी आणि वेलची, लवंग, पान. हे जे पानावरती ठेवायचे आहेत आपल्याला ह्या वस्तू, पाच पाना पाच पानांचा असं म्हणजे एकावर एक दोन पानं आणि त्याच्यावरती ह्या वस्तू, असा एक विडा झाला. असे पा पाच विडे ठेवायचे, म्हणजे पाच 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 ठेवायचे सर्व. पाच पानं मांडली त्याच्यावरती, म्हणजे दोन ह्याचे दोन पानांचं एक पान असं पाच, आणि त्याच्यावरती ह्या वस्तू. ही पद्धत कोणाकोणाकडे आहे? तर ही आमच्याकडे अशी पद्धत आहे, त्यामुळे मी इथं हे विडे पूजून ठेवले. आपण मंदिरात पण घेऊ शकतो विडे, मंदिरात घेऊन गेल्यानंतर, किंवा आपण जर घरी मंदिरात नाही जाणार आहोत तर घरीच करणार आहोत तर घरी आपण हे जिथं आपण हे खण पूजलेत ते खण पूजले त्याच्यासमोर आपण विडे पूजून ठेवू शकतो. नंतर पाच बायका बोलवून ते विडे ए प्रत्येकीने एक एक विडा असा आपल्या ओटीत द्यायचा आहे, त्याला हळद कुंकू व्हायचे आहे. नंतर तो विडा आपल्या ओटीत द्यायचा आहे, म्हणजे ज्यांचे विडे आहेत त्यांच्या ओटीत दुसऱ्या स्त्रियांनी द्यायचे असतात. हे असं विडा घेण्याची पद्धत आहे. तर ही पद्धत महाराष्ट्रात काही भागात आहे, काही भागात नाही आहे. आणि काही भागात असंही आहे की हे जे खण पूजलेले आहेत, जे आपलं वाण म्हणजे ते कोणाला दिसू नये तर ते पूजा केल्यानंतर असे झाकून ठेवायची पद्धत आहे. आता ही पद्धत काही भागामध्ये आहे महाराष्ट्रातल्या की आपलं जे वाण आहे ते इतरांना दिसू नये या हेतूने ते झाकून ठेवले जातात ब्लाऊज पीसच्या खाली. आणि आमच्याकडे तशी पद्धत नाही आहे, पण आमच्याकडे वि विडे घेण्याची पद्धत आहे. तर आम्ही ते विडे घेतो, मंदिरात घेतो किंवा घरीही घेऊ शकतो. तर आता आपण नंतर खण हे असतात त्यांचं काय, तर आपण एक तुळशीला ठेवायचा असतो खण.
संक्रांतीच्या दिवशीच पूजा झाल्यानंतर. आणि नंतर आपण एक देवाला ठेवू शकतो. काही भागात मंदिरात पण घेऊन जातात, तिथंही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये त्यांना अर्पण करतात. आता कोणाच्या कुठल्या भागामध्ये काय पद्धत आहे त्यानुसारच आपण आपल्या पद्धतीने करावं. आमच्या भागातली पद्धत अशी आहे, त्याप्रमाणे आम्ही करतो. तर तुमच्या भागात भागामध्ये जी पद्धत आहे त्यानुसार करा आणि आनंदाने संक्रांत करा. धन्यवाद.